Ayodhya त एक ऐतिहासिक सांस्कृतिक क्षण साकार झाला. पंतप्रधान NarendraModi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक DrMohanjiBhagwat यांनी श्री Ramjanmabhoomi मंदिराच्या शिखरावर DharmaDhwaj फडकावला. हा केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर ते भारताच्या प्राचीन संस्कृतीचे पुनरुत्थान, शतकानुशतके चाललेल्या भक्तीची परिणिती आणि आधुनिक युगात धर्माच्या स्थापनेचे एक शक्तिशाली प्रतीक होते. Ayodhya तील ध्वजारोहणाने भारताच्या सांस्कृतिक स्वचे पुनर्जागरण कसं झालं याविषयी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहे साक्षात सावंत. DharmaDhwaj फडकवण्याचा सोहळा विवाह पंचमीच्या अर्थात प्रभू श्रीराम आणि सीता यांच्या विवाहाशी संबंधित मानल्या जाणाऱ्या दिवसाच्या शुभमुहूर्तावर अभिजित मुहूर्तात सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं ते साडेबारा या वेळेत पार पडला. यामुळे प्रत्येक विधीला आध्यात्मिक सामर्थ्य प्राप्त झालं. या सोहळ्यासाठी अनेक दिवसांपासून तयारी सुरू होती. वैदिक विधी, शरयू नदीतून पाचशे एक महिलांनी पाणी आणून कलश यात्रा काढण्यात आली होती आणि संपूर्ण संकुलात विशेष प्रार्थना करण्यात आल्या होत्या. हा ध्वज पाहिला तर तो प्रतिकात्मक बांधणीचा आहे. अहमदाबादच्या कर्णावती येथे खास पॅराशूट दर्जाच्या वस्त्रापासून तो तयार करण्यात आला आहे, ज्यामुळे तो ताशी दोनशे किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याचाही सामना करू शकतो. या ध्वजाचे माप बावीस फूट गुणिले अकरा फूट असून त्याचे वजन अंदाजे अकरा किलोग्रॅम इतकं आहे. मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंचीच्या शिखरावर बेचाळीस फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्यात आला आहे आणि त्यावर हा ध्वज सुमारे दोनशे पाच फूट इतक्या भव्य उंचीवर फडकतोय. हिंदू धर्मात भगवा अर्थात केशरी रंगाला अत्यंत सखोल अर्थ आहे. तो त्याग, शौर्य, भक्ती आणि आध्यात्मिक महत्वाकांक्षेची ज्योत सूचित करतो. या ध्वजावर ओम, सूर्य आणि कोविदार वृक्ष अशी तीन पवित्र चिन्ह आहेत. ओम हे विश्वव्यापी वैश्विक कंपन दर्शवतं. तो मूळ नाद आहे जो सर्व निर्मितीचा स्रोत मानला जातो. सूर्य हे चिन्ह केवळ सहज निवडलेलं नाही, ते प्रभू श्रीरामाचा सौर्यवंश अर्थात सूर्यवंशी शक्ती, तेज आणि चिरंतन सत्यतेची आठवण करून देते. कोविदार वृक्षाचा उल्लेख वाल्मिकी रामायणात Ayodhya नगरीचा राजवृक्ष म्हणून येतो. तो जीवन, मूळ आणि रघुकुलाची राजघराण्याची परंपरा तसेच धर्माची निरंतरता याचे प्रतीक आहे. हिंदू तत्वज्ञान आणि परंपरेत ध्वज म्हणजे केवळ सजावट नव्हे, हे वैश्विक सुव्यवस्था, आध्यात्मिक सार्वभौमत्व आणि धर्माचं प्रतीक आहे. जेव्हा मंदिराच्या शिखरावर ध्वज फडकतो तेव्हा ते सूचित करतं की देवतेची उपस्थिती पूर्णपणे स्थापित झाली आहे आणि ते स्थान पवित्र झाले. मंदिराचे पूर्णत्व केवळ वस्तुशिल्पामध्ये नसते, तर ध्वज फडकवल्यानंतर ते पवित्र ऊर्जेचे केंद्र, धर्मराज्याचा दीपस्तंभ बनतं.
प्राचीन परंपरेशी जोडणी पाहता प्राचीन काळी राजघराणे त्यांच्या ध्वजावर त्यांच्या वंश आणि मूल्ये कोरत असत. या ठिकाणी कोविदर वृक्ष, जे एकेकाळी Ayodhya राजघराण्याचे प्रतीक होते, ओम आणि सूर्य यांच्यासोबत ठेवून आधुनिक भारताला त्याच्या सनातन मुळांशी जाणीवपूर्वक जोडले गेले. रामायणातील संदर्भ पाहिल्यास वाल्मिकींच्या वर्णनाची आठवण होते. Ayodhyaकांडात जेव्हा भरत रामाला परत आणण्यासाठी येतो तेव्हा त्याच्या रथावर कोविदर वृक्षाचे चिन्ह असलेला ध्वज ओळखला जातोय. हे चिन्ह आहे की येणारे सैन्य रामाच्या वंशाचे आहे. एष रथे हि स महाकायः कोविदार ध्वजः. अर्थ, येथे त्या रथावर कोविदर वृक्ष धारण केलेला एक उंच महाकाय असा ध्वज दिसतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी DharmaDhwaj फडकवणे हा केवळ एक विधी नव्हता, तर तो भारताच्या सांस्कृतिक स्वच्या पुनर्बांधणीचा स्पष्ट संदेश होता. मोदींनी याला भारतीय संस्कृतीच्या पुनर्जागरणाचा ध्वज असं संबोधले. त्यांच्या मते हा क्षण असा आहे जेव्हा प्राचीन संस्कृती, राष्ट्रीय ओळख आणि धार्मिक स्मृती एकत्र येतात. या कृतीतून त्यांनी एक ठाम संदेश दिला की आधुनिक भारतासाठी वारसा म्हणजे फक्त भूतकाळातील अवशेष नाहीत, तर ती एक जिवंत आणि प्रेरक शक्ती आहे. DharmaDhwaj फडकवल्यामुळे हे अधोरेखित झालं की राम मंदिर हा केवळ पर्यटन किंवा राजकीय प्रकल्प नाही, तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक पुनरुत्थानाचे केंद्र आहे, ज्याने भारतीय चेतनेस पुन्हा आपले योग्य स्थान मिळवले आहे. धार्मिक दृष्टीने पाहिल्यास उंच फडकणारा ध्वज म्हणजे अधर्मावर मिळवलेला विजय आणि अनेक संकटांना सामोरे जाऊनही आपल्या सांस्कृतिक आत्मा जिवंत ठेवणाऱ्या सभ्यतेची अर्थात सिव्हिलायझेशनची ती घोषणा आहे. त्यामुळे हा भगवा ध्वज केवळ एक आध्यात्मिक ओळख न राहता ते सांस्कृतिक पुनरुज्जीवन ठरते. सरसंघचालक DrMohanjiBhagwat यांनी ध्वजाचे हे प्रतिकात्मक अर्थ स्वत्व या संकल्पनेशी कसे सुसंगत आहेत याची व्याख्या केली. स्वत्व म्हणजे भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानासाठी दिशा देणारी भारताची आंतरिक ओळख किंवा सांस्कृतिक अस्मिता होय. सरसंघचालकांनी या संदर्भात कोविदर वृक्षाचे प्रतीक रघुकुल परंपरेतील जीवनमूल्य जपणाऱ्या नीतिशास्त्राचे दर्शन घडवते यावर विशेष जोर दिलाय. ज्याप्रमाणे हा वृक्ष सूर्याच्या प्रकाशात अडिग उभा राहून इतरांना सावली, फळे आणि आपले सर्व काही निस्वार्थपणे देतो, याचे महत्त्व विशद करताना त्यांनी एक सुंदर संस्कृत सुभाषित उद्धृत केले. वृक्षाः सत्पुरुषाः इव, म्हणजेच वृक्ष सत्पुरुषांसारखे असतात. या वृक्षाच्या प्रतिमेतून सरसंघचालकांनी सर्व भारतीयांना हे उदाहरण आपल्या आचरणात आणण्याचं आवाहन केले.
प्रतिकूल परिस्थितीतही धर्माच्या मार्गावर ठाम राहून धर्म, ज्ञान, आश्रय आणि सकारात्मक परिणाम सर्वांशी वाटून घेणाऱ्या एका राष्ट्राचे निर्माण करण्याचे त्यांनी आवाहन केले. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी फडकवलेला DharmaDhwaj केवळ कापडाचा तुकडा नाही, तो एक सांस्कृतिक मापदंड, एक सांस्कृतिक पताका आणि भारताची आध्यात्मिक स्मृती विसरलेली नाही याचे जिवंत प्रमाण आहे. या क्षणी Ayodhya केवळ आपला धार्मिक वारसाच नाही, तर आधुनिक जगातही धर्म आपल्या मार्ग आखत राहील हे घोषित करतोय. जसा हा भगवा ध्वज मंदिराच्या सुवर्ण शिखरावर उंच फडकत आहे, तसाच तो नूतनीकृत Ramrajya चे वचन घोषित करतोय, जे नीतिमानता, त्याग, भक्ती आणि हजारो वर्षांच्या संकटातून तावून सुलाखून निघालेल्या संस्कृतीच्या अखंड निरंतरेमध्ये रुजलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.